नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खासदार नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राबाबत बहुचर्चित असलेला निकाल हा आज आला असून सर्वोच्च न्यायालयाने नवनीत राणा यांना दिलासा दिला. नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर सर्वोच्च न्यायालयाने आज शिक्कामोर्तब केलाय, ज्यामुळे आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी नवनीत राणा यांना दिलासा मिळाला. नवनीत राणा यांना मुंबई उपजिल्हा कार्यालयाने दोन हजार तेरामध्ये अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र दिलं होतं. मात्र या प्रमाणपत्रावरून वाद रंगला तो दोन हजार पंधराला. नवनीत राणा यांनी दोन हजार चौदाला अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यानंतर अमरावतीतील सामाजिक कार्यकर्ते राजू मानकर यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारावर जात वैधता प्रमाणपत्र मिळवलंय असा आरोप करत त्यांनी जात पडताळणी समितीकडे तक्रार दाखल केली होती. मात्र एकदा जात वैधता प्रमाणपत्र दिल्यानंतर ते काढून घेऊ शकत नाही किंवा रद्द करू शकत नाही असं निरीक्षण नोंदवत समितीने ही तक्रार फेटाळून लावली होती. त्यानंतर मानकर यांनी हायकोर्टात धाव घेतली. कायद्यानुसार या तक्रारीचा पुन्हा एकदा विचार करण्याचे आदेश हायकोर्टाने समितीला दिले होते. समितीनं नव्याने पडताळणी करून नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये हे जात प्रमाणपत्र वैध ठरवलं होतं. यावेळी जात पडताळणी समितीनं दोन कागदपत्रांचा आधार घेतला होता. यात पहिलं म्हणजे Khalsa College of Art Science and Commerce यांनी दिलेलं प्रमाणपत्र, ज्यात नवनीत कौर राणांच्या आजोबांचा उल्लेख शीख चमार असा आहे. दुसरं म्हणजे असाच उल्लेख असणारं भाडे करार. मग जात पडताळणी समितीनं नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं असताना हायकोर्टानं ते का रद्द केलं हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. यावेळी मुंबई हायकोर्टानं त्यांच्या आदेशात म्हटलं होतं, नवनीत राणा यांनी जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याआधी त्यांच्या वडिलांनी दोन वेळा अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. त्यांनी पालघरमध्ये पहिला अर्ज केला होता. तो अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी मुंबई उपजिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज केला होता. हा अर्ज मान्य झाला होता. त्यांनी या दोन्ही प्रकरणात शाळा सोडल्याचा दाखला दिला होता, पण मुंबईमध्ये दाखल केलेला शाळा सोडल्याचा दाखला हा पालघरमध्ये दाखल केलेल्या दाखल्यापेक्षाही वेगळा होता. आणि ज्या शाळेचा हा दाखला होता ती शाळा नवनीत राणा यांचे वडील विद्यार्थी असताना अस्तित्वातच नव्हती असं निरीक्षण मुंबई हायकोर्टानं नोंदवलं होतं. पुढे हायकोर्टनं म्हटलं होतं, राणांच्या आजोबांच्या कागदपत्रांवर पंजाबमधील शीख चमार या जातीचा उल्लेख होता, पण नवनीत राणा यांनी आपण मोची जातीचे असल्याचा उल्लेख केलाय. दोन्ही जाती या सारख्या आहेत हा राणांचा युक्तिवाद हायकोर्टनं फेटाळून लावत शीख चमार ही जात महाराष्ट्राच्या अनुसूचित जातींच्या यादीत नाही असं हायकोर्टानं म्हटलं होतं. हायकोर्टच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टनं स्थगिती दिली होती. सध्या सुप्रीम कोर्टनं निकाल राखून ठेवला होता. पण आता नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र हे वैध ठरलं असून जात पडताळणी समितीने सर्व बाजू ऐकून निकाल दिला.
अशाच ताज्या आणि नवीन बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.